हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके 1947 विश्वासू नाम संवत्सर दक्षिणायन हेमंत ऋतू कार्तिक मास कृष्ण पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन. संकष्ट चतुर्थी शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. मुंबई भागात चंद्रोदय रात्री 8:41 असणार आहे. अचानकपणे कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका, केवळ उपवास करा. श्री गणेश मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत करत राहा. आपण जर जाणीवधारी श्री गणेश भक्त असाल तर आपणास श्री गणेश मंदिरात जाण्याची गरज नाही. इतरांनी मात्र चतुर्थी काळात कधीही विधिवत श्री गणेशाचे दर्शन जवळच्या गणेश मंदिरात जाऊन घ्यावे. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेल, गाय तूप, मोठ्या वाती, कापसाच्या ओला धूप, श्रीफळ, गोड ऋतुफळे, 21 दुर्वांची जोडी, फुलव्या फुलांचा हार इत्यादी. मित्रांनो, अन्यथा दानपेटीत काहीतरी योग्य अशी रक्कम रोख टाकावी. बापाला एक प्रदक्षिणा घाला. बापाचा प्रसाद पुजारीकडून मिळालेला ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर बापासमोर ठेवा. तेथील पुजारी येणाऱ्या भक्तांना तो प्रसाद देत राहतील. यानंतर जागा मिळेल तिथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करावा. आपणास वेळ असेल तर श्री गणेश स्तोत्र मराठी किंवा संस्कृत देखील आपण पठन करू शकता. ही झाली श्री गणेश मंदिरातील चतुर्थी काळातील सेवा. यानंतर आपल्या घरची चंद्रोदयादरम्यानची सेवा आता आपण पाहूया. मित्रांनो, आपल्या घरी आल्यानंतर प्रथम अर्ध शुचिर्भूत व्हावे. चंद्रोदय देवघरातील श्री गणेश मूर्ती व फोटोची पंचोपचार पूजा विधिवत करा. चंद्रोदय देवघरासमोर जमिनीला नमस्कार करा. आसन टाका. आसनाला नमस्कार करा. आता आसनावर बसा, दीप धूप लावा. सर्व देवतांना नमस्कार करा. आपली 10 बोटे जमिनीवर टेकवा. ओम पृथ्वी दया धृता लोकादेवी तम विष्णूंना धुता तम धारयम मा देवी पवित्रम कुरुचासनम. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. भांडशुद्धी दिशाशुद्धी करा, आचमन करा. ओम प्रवनस्य परब्रह्मा ऋषी परमात्मा देवता देव गायत्री छंद प्राणायामे विनियोग असे परत आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी घेऊन म्हणायचं आहे. आता दोन्ही नाकपुड्यांनी आलटून पालटून 6 वेळा प्राणायाम करा. आजच्या पूजेचा संकल्प सोडा. आपल्या आज उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षती, फुल फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. रात्रीच्या पूजेचा संकल्प आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. हरोम शिव शिव शंभू राज्ञा प्रवर्तमान सत्य प्रमोददिती परादेश्वत्वरा कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादी जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 षष् प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्ष मंदवासरे मृग नक्षत्रे सिद्ध योगे बालव करणे संकष्ट चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडप्पा मोह पात्र दुरितक्षय द्वारशी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार श्री गणेश व चंद्र देवता पूजा करिष्ये. येथे हा संकल्प संपला आहे. आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. आता शंख व घंटेची पूजा करा. ओम शंख वा घंटा देवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणी समर्पयामी. नमस्कारं करोमि. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना केली असेल तर कलशाची पूजा करा. ओम वरुण देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी. नमस्कारं करोमि. ओम श्री गणेश मूर्तीवर फोटोवर दरवाजा काढीने थोडे पाणी शिंपडा व फुलाने शिंपडा. ओम श्री गणेश देवताय नमः. स्नानम समर्पयामि. स्नानांते पाणी समर्पयामि. कोरड्या वस्त्राने फोटो पुसून स्वच्छ करा. फोटो परत जागेवर ठेवा. मूर्ती असेल तर मात्र उचलू नका. ओम श्री गणेश देवताय नमः. वस्त्रम उपवस्त्रम समर्पयामि. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला कापसाचे दोन वस्त्र व जानवे जोड व्हा. ओम श्री गणेश देवताय नमः. हरिद्रा कुंकुम चंदनम समर्पयामि. नमस्कारम करोमि. गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. ओम श्री गणेश देवताय नमः. दुर्वांकुराणी च समर्पयामि. नमस्कारम करोमि. 21 दुर्वांची जोडी वहा. लाल रंगाचे वा तत्सम रंगाचे फुल वाहा. ओम श्री गणेश देवताय नमः. धूपम समर्पयामि. नमस्कारम करोमि. धूप तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. ओम श्री गणेश देवताय नमः. दीपम निराजयामि. नमस्कारम करोमि. दीप तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळायचा आहे. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरी चौकन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवा. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा. ओम श्री गणेश देवताय नमः. प्रदक्षिणाम करोमि. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. ओम श्री गणेश देवताय नमः. नमस्कारम करोमि. आता तुपाच्या पंचारतीने सर्व देवतांना तीन वेळा अर्धा चंद्राकार ओवाळा. श्री गणेशाची आरती घ्या, कापूर आरती घ्या, काली लोटांगण घ्या, मंत्रपुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना देखील घ्यावी. शेवटी दोन वेळा आचमन करावे. एक पळी पाणी तामणात सोडा. श्री ओम श्री गणेश गायत्री मंत्राचा जप 10 मिनिटे माळेविना परत आपल्या घरी करावा. यावेळीपर्यंत चंद्र बराच वर आलेला असतो, तेव्हा चंद्राचे पंचोपचार पूजा करा आणि उपवास करताना आता आनंदाने आपला उपवास सोडायला बसावे मित्रांनो. अशा प्रकारे विधिवत संकष्ट चतुर्थी निमित्त श्री गणेश व चंद्राची विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून देते. परिणामी आपले जीवन सुख, समृद्ध व शांतीने भरून जाते.
कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी निमित्तचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.